मराठी शिकूया या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण इथे चित्र दिलेले आहेत, तर या चित्रावरून पाट्या तयार कशा करायच्या आहेत हे आपण पाहणार आहोत. पहा, हा आहे दवाखाना. तर ह्या दवाखान्याच्या आजूबाजूला कोणत्या पद्धतीच्या पाट्या आपण लिहिल्या पाहिजेत पाहूया. पहिली पाटी आहे शांतता राखा. दुसरं बघा स्वच्छता राखा. रुग्णाला भेटण्याची वेळ सकाळी दहा ते अकरा वाजता, संध्याकाळी पाच ते सात वाजता. रुग्णाजवळ एकाच व्यक्तीने थांबावे. रुग्णाला भेटायला येणाऱ्यांनी गर्दी करू नये. अशा ह्या पाट्या आपण लावू शकतो. त्याच पद्धतीने आपण शाळा आहे, तर ह्या शाळेच्या जवळ ही कोणत्या पद्धतीच्या पाट्या लावल्या पाहिजेत हे आपण पाहणार आहोत. पाहूया. हे आहे शाळा. तर शाळेच्या आजूबाजूच्या आवारात कोणत्या पद्धतीच्या पाट्या आहेत किंवा लावल्या जाव्यात पहा. आपला वर्ग स्वच्छ ठेवा. आवारात केरकचरा करू नका. झाडांची निगा राखा. स्वच्छता हाच परमेश्वर. फुलझाडांना हात लावू नका किंवा परिसर स्वच्छ ठेवा. अशा पद्धतीच्या आपण पाट्या लावू शकतो. तर हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की आवडेल. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच येणारे सर्व व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ पाहिलात खूप खूप धन्यवाद. Thank you so much.